आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता. अॅग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण बाजरी, कोबी, मेथी, फ्लॉवर आणि उडीद बाजाराची माहिती घेणार आहोत. देशातील बाजारात मागील काही महिन्यांपासून बाजरीचे दर स्थिर आहेत. बाजरीचं उत्पादन चालू वर्षी तिन्ही हंगामात वाढल्याचं एकूण अंदाजावरून दिसतंय. त्यामुळे बाजारातील बाजरीची आवक चांगली आहे. बाजरीला सध्या बाजारात सरासरी 2400 ते 2700 रुपयांच्या दरम्यान गुणवत्तेनुसार दर मिळतात. बाजरीची बाजारातील आवक कमी आहे. बाजरीला उठावही चांगला आहे. पुढील 2 महिन्यात खरीपातील बाजरीची बाजारात आवक सुरू होईल, त्यामुळे पुरवठा पुन्हा वाढणार आहे. परिणामी बाजाराचे दर खरीपातील आवक सुरू होईपर्यंत स्थिर दिसू शकतात, असा अंदाज व्यापारी आणि जाणकारांनी व्यक्त केला आहे. बाजारात कोबीची आवक कायम आहे. पावसामुळे अनेक भागात कोबी पिकाचं उत्पादन कमी असल्याचं शेतकरी सांगतायत. त्यामुळे कोबी पिकाचे भाव टिकून आहेत. कोबीला सध्या बाजारात उठावही चांगला आहे. त्यामुळे कोबीला सध्या सरासरी प्रति क्विंटल 1800 ते 2000 रुपयांचा भाव मिळतोय. पुढील काही दिवस बाजारात कोबीची आवक मर्यादितच राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे कोबीचे दर टिकून राहू शकतात, असा अंदाज भाजीपाला बाजारातील व्यापारी व्यक्त करतायत. भाजीपाला बाजारातील तेजी टिकून आहे. पावसामुळे लागवडी अनेक भागात खराब झाल्या, तर नुकतेच टाकलेले प्लॉट वाढीच्या अवस्थेत आहेत. त्यामुळे बाजारातील आवक कमी आहे. याचा आधार दराला मिळतोय. मेथीची आवकही मागणीच्या तुलनेत कमी आहे. त्यामुळे मेथीला सध्या बाजारात 3000 ते 5000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दर मिळतात, तर प्रतिजुडी 11 ते 12 रुपये दर आहे. मेथीची बाजारातील आवक आणखी काही आठवडे कमीच राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे मेथीचे दरही टिकून राहू शकतात, असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. राज्यातील बाजारात फ्लॉवरची आवक कमी झाली आहे. पावसामुळे सर्वच भाजीपाल्याची आवक घटलेली आहे. त्यामुळे दरात सुधारणा झाली आहे. याचा आधार फ्लॉवरला मिळतोय. फ्लॉवरची आवक कमी झाली असल्याने दरात सुधारणा झाली. सध्या फ्लॉवरला सरासरी 2500 ते 3000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दर मिळतात. पुढील काही आठवडे बाजारातील फ्लॉवरची आवक कमीच राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे फ्लॉवरचे दरही टिकून राहतील, असा अंदाज भाजीपाला बाजारातील व्यापाऱ्यांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात उडदाची आवक कमी आहे. बहुतांश बाजारातील आवक 50 क्विंटलपेक्षाही कमी आहे. यापेक्षा जास्त आवक असलेले बाजार खूपच कमी आहेत. तरीही उडदाचे भाव दबावातच आहेत. देशातील बाजारात सध्या उडदाला सरासरी 6300 ते 6700 रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहेत. देशात यंदा उडदाची आयात वाढली, तसंच देशातील उत्पादनही चांगलं राहिलं, त्यामुळे पुरवठा चांगला आहे. याचा दबाव दरावर येतोय. उडदाची आवक खरीपातील माल येईपर्यंत कमीच राहील, मात्र देशातील साठ्याचा दरावर दबाव राहील. त्यामुळे भाव पुढील काही आठवडे स्थिर राहू शकतात, असा अंदाज उडीद बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. दररोज संध्याकाळी 5 वाजता आपण 5 महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.